डॉक्टरचा देखील या सगळ्यावरून विश्वास बसत नव्हता. स्वतःला पुन्हा सावरून ते म्हणाले, ताई, आता बाहेर खूप पाऊस पडतोय. आपण पाऊस उघडल्यावर उद्या तुमच्या मुलाला मुंबईला घेऊन जाऊ. तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या मुलाला मी लवकरच बरे करेन. पण डॉक्टर, आमच्याकडे मुंबईला यायला आणि बाळाच्या उपचारासाठी देखील पैसे नाहीत. डॉक्टर म्हणाले, ताई, तुम्ही काळजी करू नका, पैशाची मी सगळं करतो. जर तुमच्या देवाने मला इथपर्यंत पोहोचवलं, मी बाळाच्या इलाजासाठी इथपर्यंत घेऊन येऊ शकतो, तर मी तुमच्या बाळावर मोफत इलाज का नाही करू शकत? या संपूर्ण घटनेनंतर देवाला न मानणारे डॉक्टर नीतू मांडगे यांचा विश्वास देवावर बसला. धन्यवाद.
कथेचे तात्पर्य, आपण परमेश्वरात जर नितांत श्रद्धा ठेवली व आपले कार्य नियमितपणे करत राहिलो तर निश्चित एक दिवस परमेश्वराला आपली दया येते व तो आपल्या मदतीला धावतो. त्यासाठी आपण परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवणे आवश्यक आहे. धन्यवाद. कथेवरील प्रश्न. बोधकथेचे नाव सांगा.
फक्त हात वरी करायचा, आवाज करायचा नाही.
हा, डोंगरे. व्हेरी गुड, टाळ्या, बसा.
बरोबर.
हा, चल, गिफ्ट है आपके लिए. Next question.
प्रश्न दुसरा, बाळाला कोणता आजार झाला होता?
बाळाला कोणता आजार झाला होता? हा, दुर्गा. दुर्वा के पहलू वाली दुर्गा, खडी हो जाओ. मोठ्यानं. व्हेरी गुड, धावत यायचं पुढे. हा.
डॉक्टर नीतू मांडके हे कोणत्या शहरात राहत होते?
डॉक्टर मांडके कोणत्या शहरात राहत होते? झालं झालं. हा, मुंबई. उत्तर बरोबर आहे. चला.
बरोबर आहे. डॉक्टर नीतू कशावर विश्वास करत होते?
हा, चला, नेक्स्ट. महक, खडी हो जाओ. व्हेरी गुड, चला.
बरोबर आहे. कथेचे तात्पर्य सांगा.
चला, कथेचं तात्पर्य सांगायचं, हात वर करा.
मोजक्या शब्दात.
हा, परत एकदा.
कथेचे तात्पर्य सांगा मोजक्या शब्दात.
हा, मोजक्या शब्दामध्ये कथेचं तात्पर्य सांगायचं.
हा, जान्हवी.
हा, आणखी या.
बरोबर आहे, या.
बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद निलोफर, धन्यवाद भाग्यश्री. गीत गीत म्हणण्यासाठी ताल, सूर व मधुर आवाज लागतो, म्हणून आपले मन प्रफुल्लित व ताजेतवाने करण्यासाठी गीत घेऊन येत आहे पठाण फातिमा.
नमस्कार, माझे नाव आहे पठाण फातिमा. मी आज गीत सादर करीत आहे. सर्वात्मका शिव सुंदरा, स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना, सर्वात्मका शिव सुंदरा. सुमनात तू, गगनात तू, ताऱ्यामध्ये फुलतोस तू, सद्धर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू, चोहीकडे रूपे तुझी जाणीव ही माझ्या मना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना, सर्वात्मका शिव सुंदरा. श्रमतोस तू शेतामध्ये, तू राबसे श्रमिकांसवे, जे रंजले अन गाजले, पुसतोस त्यांची आसवे, स्वार्था विना सेवा जिथे तिथे तुझे पद पावना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना, सर्वात्मका शिव सुंदरा. न्यायार्थ जे लढती रणी, तलवार तू त्यांच्या करी, ध्येयार्थ जे तमी चालती, तू दीप त्यांच्या अंतरी, ज्ञानार्थ जे तपती मुनी, होतोस त्यांची साधना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना, सर्वात्मका शिव सुंदरा. करुणा करा करुणा तुझी असता मला भय कोटले, मार्गावरी पुढती सदा पाहीन मी तव पावले. स्वधर्म या हृदयामध्ये नित जागवी भीती विना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने, जीवना सर्वात्मका शिवसुंदरा.
धन्यवाद फातिमा. शेतकरी म्हणतो ढग गडगडतो, शेतकरी म्हणतो ढग गडगडतो, पण पाऊस का पडत नाही? आणि या सुंदर गाण्यासाठी टाळ्या का होत नाही, टाळ्या का होत नाही?
पाढा. गणित हा विषय अवघड असतो. तो विषय सोपा करण्यासाठी पाढे येणे गरजेचे असते. म्हणून आजचा पाढा घेऊन येत आहे लोहारे ऋग्वेद, जाधव महेश.
नमस्कार मित्रांनो.
माझे नाव जाधव महेश.
माझे नाव लोहारे ऋग्वेद. तरी आम्ही आज पाढा म्हणून दाखवणार आहे. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 7 जा 14, 2 8 जा 16, 2 9 जा 18, 2 10 जा 20. धन्यवाद.
धन्यवाद ऋग्वेद, धन्यवाद जाधव. प्रार्थना. प्रार्थनेतून मुलांच्या मनावर चांगले संस्कार करता येतात, म्हणून प्रार्थना घेऊन येत आहे खंडागळे अपूर्वा.
नमस्कार, माझे नाव अपूर्वा आत्माराम खंडागळे. मी प्रार्थना म्हणणार आहे. माझ्या प्रार्थनेचे बोल आहेत, हीच आमुची प्रार्थना. हीच आमुची प्रार्थना न हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना न हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना न हेच आमुचे मागणे.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे, जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना न हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना. धन्यवाद.
समाज उद्धारण्यास मागितले ध्यान, ज्ञानेश्वराचे पसायदान. पसायदान घेऊन येत आहे पांचाळ सिद्धी, बेलाळे साक्षी.
नमस्कार, माझे नाव बेलाळे साक्षी.
माझे नाव पांचाळ सिद्धी.
आज आम्ही पसायदान सादर करणार आहोत. सर्वांनी हात जोडून डोळे बंद करून बसावे. पाठीमागं कोणी पण म्हणू नये.
Ready, one, two, three, start.
आता विश्वास.